हा, आणि अजून आपल्या बाजूचा बी एक जण आहे पुन्हा, त्याची बी अं, पंचवीस तीस भरत. स्वर्गीय संतोष देशमुखांना न्याय.
दोषींना फाशी, दोषींना फाशी, संतोष देशमुखांना न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. अमर रहे
santosh Deshmukh अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
santosh Deshmukh अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
santosh Deshmukh अमर रहे.
अरे आकाच्या आकाला फाशी, आकाच्या आकाला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
स्वर्गीय कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या बीडमध्ये ज्या पद्धतीने हत्या झाली तिचा निषेधार्थ म्हणून आज भोकरदन शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं व सकल समाज बांधवाच्या वतीनं आज शंभर टक्के बंद पाळून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. जय शिवराय.
मागील तीन महिन्या अगोदर beed जिल्ह्यामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे क्रूरपणे हत्या करण्यात आली. तसेच परवा दिवशी त्यांच्या हत्येचे क्रूरपणे केलेल्या हत्येचे फोटोज व्हायरल झाले. जेव्हापासनं या महाराष्ट्राने या देशाने ते फोटो बघितले तर अक्षरशः माणुसकीलाही काळीमा फासणारी ही हत्या झालेली आहे. राक्षसही कुकर्म करताना थोडासा लाजेल, पण हे माणसं असूनही लाजले नाहीत. यांच्या मागे जेही वरद हस्त असतील त्यांनाही त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे. तसेच धनंजय मुंडे यांचा नुसता राजीनामा न घेऊन त्यांची नार्को टेस्ट करून ते जर गुन्ह्यात सामील असतील तर तीनशे दोन मध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, अशी सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे.
जय शिवराय, जय भीम.
बीडमध्ये santosh Deshmukh यांची जी अमानुषपणे हत्या केली गेलेली, याच्या निषेधार्थ भोकरदन शहर आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. ही जी हत्या झालेली स- स- देशमुख दादा अण्णा आणि सूर्यवंशी परभणी या ज्या काय हत्या होत आहेत, ज्या अमानुषपणे इथलं प्रशासन काय करतंय याचा प्रश्न आपल्याला विचारणं गरजेचं आहे. आणि या अशा जर का घटना घडत राहिल्या तर इथली जनता वारंवार फक्त रस्त्यावरच उतरेल का, हा प्रश्न पडावा लागणार आहे. इथलं प्रशासन काय करेल हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. आणि इथल्या जे जे आरोपी असतील जे आरोपी असतील त्या आरोपींना कडी शिक्षा झाली पाहिजे आणि ती पब्लिक समोर झाली पाहिजे, जेणेकरून या असल्या काही घटना आहेत त्या इथून पुढे थांबल्या पाहिजेत. धन्यवाद.
काही दिवसापासून या महाराष्ट्र राज्याचं बिहार आणि गुंडगिरीकरण होत आहे का, असा काही प्रकार या महाराष्ट्रामध्ये सध्या घडून येत आहे. गेल्या काही दिवसाआधी एक सामाजिक कार्यकर्ते संतोष भैया देशमुख यांची एकदम क्रूरपणे छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर जर कोणती क्रूर हत्या झाली असेल तर त्याचं उदाहरण संतोष भैया देशमुख यांची हत्या आहे. असे प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू नये यासाठी महाराष्ट्र सरकारने तातडीने पावले उचलावे व या जे दोषी आहेत यांना फास्टॅगपेक्षाही अधिक जलद न्यायालय उभं करून यांना पंधरा दिवस किंवा एक महिन्याच्या आतमध्ये फाशीची शिक्षा द्यावी. त्याचबरोबर परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना देखील अं, शिक- कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि या देशमुख कुटुंबाला व सूर्यवंशी कुटुंबाला न्याय द्यावा व महाराष्ट्र राज्याचं सुरू असलेलं गुंडगिरी करण्याचं जे प्रकार आहे हे थांबवण्यात यावं व या ठिकाणी या महाराष्ट्र राज्यामध्ये सुशासन निर्माण करावं अशी आम्ही सर्व भोकरदनवासीय अ, या महाराष्ट्र सरकारच्या प्रतिनिधींना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज beed जिल्ह्याचं जे प्रकरण आहे, संतोष अण्णा देशमुख ते सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावं आणि त्यांच्या प्रकरणात जे जे कोणी सहभागी असतील त्यांना सुद्धा कडीची कडे सजावून त्यांना सुद्धा फाशी व्हावी, त्यासाठी भोकरदन शहर हे कडकडीत बंद आहे. आणि आज मराठा समाजाच्या वतीनंच नाही तर सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व अठरा पगड जातीतील समाज सोबत येऊन आज भोकरदन शहर हे कडकडीत बंद आहे. त्यासाठी जे santosh Deshmukh यांना जे मारण्यात आलेलं आहे, त्यांची जी क्रूर क्रूरपणे हत्या केली, त्या सर्व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावं आणि तीही चौकात द्यावं. त्यांना जशी तकलीफ झाली असेल अशी यांना सुद्धा तकलीफ व्हायला पाहिजे की जेणेकरून पुढे कोणी असे कृत्य करणार नाही. त्या दुसरी घटना आपल्या जालना जिल्ह्यामध्ये घडलेली आहे, त्याचीही सखोल चौकशी करून ज्यांनी त्यांना मारहाण केली त्यांना सुद्धा यामध्ये सजा झाली पाहिजे. एवढे बोलून थांबतो आणि जय हिंद.
गेल्या तीन महिन्यापासून महाराष्ट्र ज्या घटनेने हळहळत आहेत, ती घटना माननीय संतोष भैया देशमुख यांचा जी हत्या झाली, या हत्येचा संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व जाती धर्माचा सगळीकडून त्याचा या मारेकऱ्यांचा तीव्र निषेध होत आहेत. आणि हे जे मारेकरी आहे यांना निश्चितपणे मोठीत मोठी सजा म्हणजे फाशीपेक्षाही दुसरी काही सजा असू शकत नाही, पण ती जर असेल तर ती जरी झाली तरी त्या झाली पाहिजेत असं आमचं मत आहे. मारेकऱ्यांना कुठली जात नसते. ही जी झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि या आडून जातीचं कुठल्याही प्रकारचं राजकारण कोणी कोणत्या समाजानं करू नये. ही मारेकऱ्यांची आणि या याची ही जात ज्या पद्धतीने त्या ठिकाणी संतोष भैयाचं प्रकरण झालं त्याच पद्धतीने आपल्याकडे अन्व्याचंही प्रकरण झालं आणि या प्रकरणाला कुठलाही जाती रंग न देता दुष्कर्म करणारी ही जी वेगळीच जात आहे या जातीला वेळेस ठेचून काढलं पाहिजे. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि गुन्हेगाराला कठोर कारवाई शिक्षा झाली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो.
जे beed मध्ये घडलं, santosh Deshmukh यांची जी क्रूर हत्या ज्या माणसाने घडून आणली त्याला सरकारने लवकरात लवकर भर चौकात फाशी द्यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो सरकारला आणि सरकारने कुठेतरी जागं व्हावं मी विनंती करतो व थांबतो. जय हिंद.
अरे जरसक बंद ठेवा हो, आम्ही उभे नाही ना.